राष्ट्रीय समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. आज या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्ष, राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते माननीय महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर रमाकांत साठे, त्याचबरोबर या ठिकाणी रघुनाथ सकट, आतिश भाऊ कांबळे, किरण भाऊ माने, जिल्हाध्यक्ष आमच्या सविताताई कनसे, विमलताई शिंदे, रुपिता पवार, त्याचबरोबर आमचे शहराचे अध्यक्ष महेश वायदंडे, आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी उपस्थित राहून शासनाच्या विरोधात लक्षवेधी असं आंदोलन आम्ही करतोय. शासनाला जाग येण्यासाठी आजचं हे लक्षवेधी आंदोलन आहे. खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय सुशिक्षित बेरोजगारी आहे, महागाई आहे आणि खाजगीकरण, हे तिन्ही मुद्दे घेऊन आम्ही आज कलेक्टर ऑफिसच्या समोर आंदोलन करतोय. सरकारनं याचं गांभीर्य घ्यावं आणि या मागण्याबाबत तात्काळ विचार करावा असं मी या ठिकाणी सांगेन. आणि आता जूनला, वीस जूनला सरकारच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यावर या ठिकाणी भव्य असा मोर्चा काढण्यात येईल असा या ठिकाणी मी इशारा देतो. गांभीर्यानं विचार करून या मागण्यांबाबत तात्काळ निर्णय घ्यावा. आम्ही अनेक वेळा जिल्हाधिकाऱ्यांना भेटतोय, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतोय, मात्र इथलं इथलं जिल्हा प्रशासन कुठल्याही प्रकारचं सहकार्य करत नाही. इथल्या योजनाबाबत कुठलंही नियोजन नाही. सेतू केंद्राबाबत आज पाहतोय आपण जिल्ह्यामध्ये सेतू केंद्राचा कारभार, इथले सेतू केंद्र चालक हे लोकांना लुटतायत. आज आठ आठ दहा पंधरा पंधरा दिवस, महिना महिना दाखले दिले जात नाहीत. याही गांभीर्य या ठिकाणी मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगेन. मात्र इथलं जिल्हाधिकाऱ्यांना अनेक वेळा आम्ही इथल्या सेतूबाबत तक्रारी केल्या, मात्र सेतू केंद्रातली काही सुधारणा होत नाही. म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे, हे आंदोलनाचं गांभीर्य घेऊन आठ दिवसाचा आत या मागण्याबाबत विचार करावा, अन्यथा हे आंदोलन आपल्या कार्यालयात नेलं जाईल.